तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे कोस्टल रोडच्या कामासाठी मुंबईतल्या 83 वर्ष जुन्या वरळी सीफेसवर हातोडा पडणार आहे आणि त्यामुळे स्थानिक रहिवाशांना त्रास होणार आहे. सीफेसच्या प्रॉमनेडवर बॅरिकेटिंग केल्याने मॉर्निंग वॉक, जॉगिंग, व्यायाम करायला येणाऱ्या रहिवाशांची गैरसोय होत आहे. त्यामुळे वरळी सीफेसच्या जॉगर्स अँड वॉकर्स असोसिएशन आणि लाफ्टर क्लबच्या सदस्यांनी कोस्टल रोडच्या कामाला विरोध केलेला आहे. या असोसिएशनच्या सदस्यांमध्ये बडे उद्योजक, व्यापारी, आजी माजी सनदी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. कोस्टल रोड हा शिवसेनेचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्यामुळेच या हाय प्रोफाईल रहिवाशांची समजूत काढण्यासाठी शिवसेनेचे स्थानिक खासदार आणि आमदार, नगरसेवक आणि कोस्टल रोडचे अधिकारी जॉगिंगला आले होते. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुमित सावंत यांच्यासह. सुमित, काय सांगशील? खरं तर शिवसेनेचा हा खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि आता ह्याला विरोध होत आहे, काय अपडेट देशील?
खरं तर आतापर्यंत आपण पाहिलं कोस्टल रोडला विरोध हा कोळीवाड्यांमध्ये होत होता, कारण त्यांचं म्हणणं होतं की जर हा कोस्टल रोड बनला तर त्याच्यामुळे मासेमारी करण्यासाठी अधिक आतमध्ये जावं लागेल सगळ्या मच्छीमारांना. मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा विरोध होतोय तो म्हणजे ह्या वरळी सीफेस. खरं तर 83 वर्ष हा जुना संपूर्ण प्रॉमिनंट बांधण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण उच्चभ्रू वस्ती असलेला परिसर आहे आणि इथे येणारे लोक, वॉकर्स असेल, जॉगर्स असेल किंवा व्यायाम करणारे येणारे लोक, हे सगळे वरिष्ठ उच्च असे सनदी अधिकारी आहेत, उच्चभ्रू वस्तीतले सगळे लोक आहेत आणि त्यांच्या असलेल्या दोन असोसिएशन म्हणजे एक म्हणजे जॉगर्स अँड वॉकर्स असोसिएशन तर दुसरं लाफ्टर क्लब, यांनी देखील आता विरोध केलेला आहे. कारण तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी हा संपूर्ण रोडवरती येण्यासाठी संपूर्ण हा मोठा परिसर आहे, इथून येणारे लोक बरेच असतात आणि त्याच ठिकाणी जेव्हा आता कोस्टल रोडच्या कामाला सुरुवात झाली, काही ठिकाणी अशा प्रकारचे बॅरिगेट्स लागलेले आहेत आणि हे बॅरिगेट्स अडथळा ठरतात, तसेच बरोबर दिसत नाहीत, त्यामुळे कदाचित याच्यावर देखील पूर्णतः हातोडा पडेल आणि हा संपूर्ण नष्ट होऊन जाईल परिसर, प्रॉमिनंट हा वापरता येणार नाही वॉकर्सला किंवा जॉगर्सला. त्याच्यामुळे हा विरोध आता मोठ्या प्रमाणावर होताना पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे आज सकाळीच या सगळ्यांचा विरोध लवकरात लवकर मावळावा यासाठी शिवसेनेचे स्थानिक खासदार, आमदार आणि नगरसेवकांनी इथे हजेरी लावली आणि या सगळ्या उच्चभ्रू वस्तीतल्या लोकांशी संवाद देखील साधला.
निश्चितच
सकाळी 6:30 वाजल्यापासूनच ही सगळी मंडळी या ठिकाणी दाखल होती. शिवसेनेचा खरं तर एक महत्वाची बाब मला सांगायची वाटते म्हणजे हा शिवसेनेचा एक
निश्चितच सुमित, निश्चितच सुमित, तुझ्याकडून अपडेट हे जाणून घेणार आहोतच, पण आपल्याबरोबर फोन लाईनवरून कनेक्ट झालेले आहेत ते म्हणजे संतोष धुरी, जे मनसेचे नेते आहेत, आणि सुनील शिंदे शिवसेनेचे नेते आहेत. सुनील शिंदेजी, मला तुम्हाला विचारायचं आहे की शिवसेनेचा खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, आधी कोळी बांधवांकडून विरोध केला गेला आणि आता या हाय प्रोफाईल रहिवाशांकडून विरोध केला जातोय.
हॅलो.
सुनील शिंदेजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हा बोला.
आधी कोळी बांधवांकडून या कोस्टल रोडला विरोध केला गेला आणि आता या हाय प्रोफाईल रहिवाशांकडून या कोस्टल रोडला विरोध होतोय, काय सांगाल?
मुळात विरोध हा जो काही इथे विरोध हा दाखवला जातोय तसं नाहीये. त्या कोळी बांधव असतील यांच्यामध्ये पण या कामाबद्दल काही गैरसमज आहेत, ते त्यांना दूर करण्याचे किंवा ते गैरसमज कशा प्रकारे चुकीचे ते दाखवण्याचा प्रयत्न होतोय. आणि आता या ठिकाणी जो वॉकर्सला चालण्याचा जो प्रॉमिनड आहे हा संपूर्ण जाणार वगैरेच्या सारख्या चुकीच्या काही बातम्या काही लोकांनी पसरवल्या होत्या, कारण एक दोन ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे. ते जे काही छोटी बॅरिगेटिंग झाली ती त्या कामाची गरज आहे. आणि म्हणून आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी फिरून त्या लोकांना आणि संबंधित अधिकारी आमच्यासोबत होते, त्या सगळ्या प्रोजेक्टचे प्लान घेऊन आम्ही त्या ठिकाणी आले होते आणि सगळं दाखवल्यानंतर तिकडच्या लोकांचं समाधान झालेलं आहे आणि भविष्यात ते या सगळ्या कामाला सहकार्य करण्याची त्यांची तयारी आहे.
नक्कीच नक्कीच. संतोष डुरीजी, तुम्ही ऐकलं सुनील शिंदेजी काय म्हणालेले आहेत. ते म्हणतात की गैरसमज झालेले आहेत, बॅरिगेट सगळीकडे नाही पडलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना एवढा त्रास नाही होत आहे.
नाही, कसं झालेलं आहे की एकतर कोस्टल रोडला प्रथम तर कोणाचा विरोध नाहीच आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की ते बॅरिकेडिंग करणार होते, हा गैरसमज खरोखरच झाला होता. माछीवाले भाई करणार पण होते ते माछीवाल्यांचे आम्ही पण चर्चा केली त्यावेळेला. ते कसं आहे, 3 टप्प्यामध्ये करणार होते, पण त्यांचं 3 टप्प्यामध्ये काम करायचं, परंतु ते पूर्णपणे बॅरिकेडिंग करणार होते त्याला. त्याच्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही 3 टप्प्यामध्ये करा ना, ज्यावेळेला इकडचं बॅरिकेडिंग कंप्लीट होईल, इकडचं काम कंप्लीट होईल, तर बॅरिकेडिंग पुढे शिफ्ट करा तुम्ही. पण तुम्ही पूर्णपणे जर बॅरिकेडिंग कराल तर सगळ्यांचाच विरोध होणार त्याला, कारण तुमचं कसं होतं मग त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचे पोटा कॅबिन वगैरे तिकडे येणार, बाकी काय त्यांना फॅसिलिटीज त्यांना मिळणार आहे कॉन्ट्रॅक्टरला. तर त्यांनी ते ऐकलंय त्या गोष्टी आणि त्याप्रमाणे ते काम करतायत. आणि राहिला कोळीवाल्यांचा, कोळी बंधूंचा पण काही विरोध नाहीये, त्यांचा फक्त तो पिलरचा प्रॉब्लेम आहे.
नक्कीच नक्कीच. सुनील शिंदेजी, संतोषजी असं म्हणतात की पूर्ण बॅरिगेटिंग केलं गेलेलं आहे आणि तुम्ही सांगितलं की काही ठिकाणी
तो पिलरचा जो प्रॉब्लेम नाही, पूर्णपणे करणार होते ते, पण ते केलं गेलं नाहीये. त्यांना ज्यावेळेला विचारणा करण्यात आली त्यांच्याबरोबर, तर त्यांनी सांगितलं आम्ही पूर्णपणे करणार नाही, आम्ही टप्प्याटप्प्यानेच करू बॅरिकेडिंग, आणि ज्यावेळेला काम पूर्ण होईल ज्या ज्या ठिकाणी त्याचे बॅरिकेडिंग आम्ही परत काढून टाकणार, त्याप्रमाणे ते होणार आहे. म्हणजे उगाच बोलले ते बोलले ते पण बरोबर आहे की गैरसमज झालेला आहे त्याच्यामध्ये काही लोकांचा, कारण काही लोकांनी तिकडे बोंबाबोंब केली की पूर्णपणे बंद करून टाकणार आहेत, कारण ते होणार होतं पूर्वी, पण ते आता होणार नाहीये.
निश्चितच. धन्यवाद संतोषजी आणि सुनील शिंदेजी, तुम्ही TV9शी बातचीत केली त्यासाठी.